मित्रांनो आज आपण श्री गणेश मोटर्समध्ये घेऊन आलो आहे तुमसाठी मालवाटू गाड्यांचा स्टॉक मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपल्याकडं ट्रॅक्टर पण राहणार आहे मालवाटू गाड्यांचा स्टॉक आहे सुप्रो इ, इंट्रा छोटा हत्ती राहणार आहे ह्या व्हिडिओमध्ये तर लास्टपर्यंत राहा आपण नवीन वर्षाची बंपर ऑफरमध्ये घेऊन आलो आहे तुमसाठी कमीत कमी डाऊन कमी पेमेंटमध्ये आणि जास्तीत जास्त लोन करून देऊ फक्त श्री गणेश मोटर्समध्ये आणि मित्रांनो महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ फक्त लास्टपर्यंत राहा व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो मित्रांनो पहिली गाडी आपले इथे दोन हजार अठराची गाडी महिंद्राची बलेरो मोठी पिकअप बी गाडी पॅक बॉडीमध्ये भेटेल तुम्हाला कमीत कमी वापरलेली जाणारे दोन हजार अठराची गाडी गाडीला एम एच बेचाळीसचं पासिंग आहे बारामतीतलं गाडी कमीत कमी वापरलेली राहणार आहे मित्रांनो तुम्हाला कुठं पण लवण करून देऊ पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो तुम्हाला फक्त सात लाख पंचवीस हजार रुपये किंमत आहे आणि साडेसहा लाखपर्यंत लोन करून देऊ तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतो आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपला श्री गणेश मोटर्सचा पत्ता देतो आहे त्यावर पण तुम्ही कॉल करून आणि काय संख्या असून तुमची ते पण तुम्ही विचारू शकता श्री गणेश मोटर्सला मित्रांनो तुम्हाला मी, मित मी गाडीचे टायरची कंडिशन दाखवतो टायरची कंडिशन बघून घ्या तुम्ही बटन टायर राहणार आहे कमीत कमी वापरलेली राहणार आहे टायरची कंडिशन बघू शकता तुम्ही मला आता नाही दाखवतो मित्रा मित्रांनो मी आतनं बघून घ्या तर मित्रांनो तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या अकाउंटला फॉलो करा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करा तुम्हाला मित्रांनो गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा कोणी सर शेअरवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा मित्रांनो दुसरी गाडी आपली इथे दोन हजार सोळाशी गाडी गाडीची किंमत आहे फक्त सहा लाख तीस हजार रुपये ती पण गाडी मोठी पिकअप राहणार आहे एफ बी दोन हजार सोळाची गाडी गाडीला एम एच बेचाळीसचं पासिंग आहे बारामतीतलं गाडी बघू शकता तुम्ही बॉडी पण बांधली राहणार आहे कमीत कमी वापरली राहणार आहे गाडीची किंमत फक्त सांगतो आपण सहा लाख तीस हजार रुपये आणि ऑफिसला मान मानसमान नक्की केला जाईल किमतीवर तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपला ऑफिसला आप विजिट करा तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय त्यावर पण तुम्ही कॉल करून श्री गणेश मोटर्सला विचारू शकता मित्रांनो तुम्हाला मागणं दाखवतो मी गाडीची कंडिशन मित्रांनो मागणं बघून घ्या तुम्ही फुल आणि कड कडक कंडिशनवर राहणार आहे कमीत कमी, कमी वापरली राहणार आहे गाडी मित्रांनो तुम्हाला आतनं दाखवतो गाडी आतनं बघू शकता तुम्ही कंडिशन पिकअपची फुल कंडिशनवर राहणार आहे मित्रांनो तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला विजिट करा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या श्री गणेश मोटर्सचा पत्ता देतोय त्यावर पण तुम्ही कॉल आणि तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय त्यावर कॉल करून तुमची काय संख्या असेल तर नक्की विचारू शकता तुम्ही श्री गणेश मोटर्सला दुसरी गाडी मित्रांनो आपली इथे दोन हजार चौदाची आहे मोठी पिकअप राहणार आहे ती पण गाडी बघू शकता तुम्ही बॉडी पण बांधलेली राहणार आहे गाडी दोन हजार चौदाची गाडी कमी कमी वापरलेली राहणार आहे गाडीची किंमत सांगते फक्त आपण साडेपाच लाख रुपये आणि ऑफिसला आल्या अजून कमी जास्त करून देणार आहे गाडीच्या किमतीवर तुम्हाला मी गाडीचे टायरची कंडिशन बघू बघून घ्या चारही टायर बटन राहणार आहे कमीत कमी वापरलेली फक्त आपण साडेपाच लाख रुपये किंमत सांगतोय आणि ऑफिसला आल्या अजून कमी जास्त करून देतो आहे तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ श्री गणेश मोटर्समध्ये तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा स्क्रीनवर पण नंबर देतो आहे त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता श्री गणेश मोटर्सला मित्रांनो तुम्हाला मी गाडीची आठ इंटरव्हल दाखवतो आतनं बघून घ्या तुम्ही फुल अँड टाईट कडक कंडिशन मध्ये भेटल तुम्हाला मित्रांनो तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला विजिट करा आपण मानसमान नक्की केला जाईल गाडीच्या किमतीवर तर मित्रांनो दुसरी गाडी आपले इथे दोन हजार एकवीस ची गाडी टाटा सी एन सीएनजी गाडीची कंडिशन बघू शकता तुम्ही फुल अँड टाईट कडक कंडिशन मध्ये भेटाल बॉडी पण बांधलेली राहणार आहे एम एच पन्नासचं पासिंग आहे गाडीला कराडचं गाडीची कंडिशन बघू शकता व्हाईट कलरमध्ये भेटेल तुम्हाला गाडी फुल कंडिशनमध्ये कमीत कमी वापरली जाणार आहे गाडीचे रनिंग आहे फक्त चाळीस हजार रुप चाळीस हजार रनिंग आहे फक्त गाडीचे आणि मित्रांनो त्या गाडीवर मित्रांनो ऐंशी ते नव्वद टक्के लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो तुम्हाला गाडीच्या किमतीवर शंभर टक्के लोन करून देऊ नो ह्या गाड ची किंमत आहे फक्त चार लाख तीस हजार रुपये आणि लोन करून देऊ चार लाख रुपये शंभर टक्के लोन करून देऊ मित्रांनो तुमचा सिबिल चांगला असेल तर चार लाख तीस हजार पण लोन होईल मित्रांनो तुमचा सिबिल चांगला असेल तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय त्यावर पण तुम्ही कॉल करून श्री गणेश मोटर्सला विचारू शकता काय इन्क्वायरी असेल तर गाडची मित्रांनो कमीत कमी आपण किंमत सांगतोय आपण लवकर विजिट करा पुणे हाडसो शिवाळवडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा दुसरी गाडी मित्रांनो आपल्या इथे दोन हजार बावीस ची टाटा इंट्रा व्ही थर्टी गाडीची कंडिशन बघू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये भेटेल तुम्हाला गाडी कमीत कमी वापरली राहणार आहे बॉडी पण बांधली राहणार आहे गाडीला गाडीची किंमत सांगतोय फक्त आपण साडेसहा लाख रुपये आणि सहा लाखपर्यंत लोन करून देऊ मित्रांनो श्री गणेश मोटर्समध्ये आपल्याला मित्रांनो तुम्हाला मी नंबर देतोय स्क्रीनवर त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता आपला डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा आपण लवकर विजिट करा श्री गणेश मोटर्सला दुसरी गाडी आपली इथे दोन हजार वीस ची टाटाची इंट्रा वी टेन गाडी गाडी बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये ग्रे कलर राहणारे बॉडी पण मानली राहणारे गाडीला दोन हजार वीस ची टाटा इंट्रा विथ टेन राहणारे गाडीला एम एस तेराचं पासिंग आहे सोलापूरचं गाडी बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये दोन हजार वीस ची गाडची किंमत सांगते फक्त आपण चार लाख ऐंशी हजार रुपये आणि लोन पण करून देऊ चार लाखपर्यंत लोन करून देऊ मित्रांनो मोटर्स मध्ये तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला विजिट करा पुणे हडपचर चरशियाळी आपला पत्ता आहे श्री गणेश मोटर्सचा दुसरी गाडी आपली इथे मित्रांनो दोन हजार एकवीसची टाटा इंट्रावी थर्टी ती पण इंट्रावी थर्टी आहे गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही व्हाईट कलरमध्ये भेटेल तुम्हाला एम एस सव्वीसचं पासिंग आहे नांदेडचं गाडी दोन हजार एकवीसची गाडी फक्त आपण सहा लाख तीस हजार रुपये किंमत सांगतो आहे आणि सहा लाखपर्यंत लोन करून देऊ तुम्हाला तीस ते चाळीस हजार मित्रांनो गाडी भेटेल तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला विजिट करा पुणे हडपसर शिवाळवडी आपला पत्ता आहे श्री गणेश मोटर्सचा तुम्हाला आतनं दाखवतो मित्रांनो गाडीची इंटेरियल आतनं बघून घ्या तुम्ही पॉवर शेअरिंग राहणार आहे गाडीला मित्रांनो तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला विजिट करा पुणे हडपसर शिवाळवडी आपला पत्ता राहणारे श्री गणेश मोटर्सचा दुसरी गाडी राहणार आहे मित्रांनो आपली इथे दोन हजार तेवीसचा स्वराजचा छोटा ट्रॅक्टर राहणार आहे गाडी ट्रॅक्टर आणणार आहे मित्रांनो दोन हजार तेवीसचा ट्रॅक्टर आहे गाडची किंमत चांगली फक्त आपण चार लाख तीस हजार रुपये आणि ऑफिसला आला अजून कमी जास्त करून देऊ तुम्हाला लोन पण करून देऊ मित्रांनो श्री गणेश मोटर्समध्ये पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो मी गाडचे बघू शकता तुम्ही दोनशे एकोणपन्नास तास चालला आहे गाडी ट्रॅक्टर बघू शकता तुम्हाला मित्रांनो तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा पुणे अडकसर शिवाळवाडी आपला पत्ता राहणार आहे श्रीगणेश मोटर्सचा तर मित्रांनो पुढचा व्हिडिओ राहणार आहे मोठे ट्रॅक्टरवर अर्जुनच्या मोठ्या ट्रॅक्टरवर राहणार आहे पुढचे व्हिडिओ त्यासाठी मित्रांनो आपल्या अकाऊंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आपण लवकरच आणू तुमच्यासाठी ट्रॅक्टरचा व्हिडिओ